आयुष्याचा आनंद साजरा करण्यासाठी वयाची सीमा नसावी. साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत, कोंढवे धावडे. कोंढवे धावडे गावातील सामाजिक कार्यकर्ते संत गाडगेबाबांचे थोर विचारक श्रीरंग गेनू गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा श्रावस्ती फाउंडेशन दिव्यांगन मुला मुलींची शाळा येथे दिव्यांगन मुलांना खाऊ व आरोग्यविषयक वस्तू वाटप करत साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत, शिवबांचा छावा संघर्ष चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय छावा संघटना महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी जर आत्मीयता आणि इच्छाशक्ती असेल तर आयुष्याचा आनंद कधीही घेता येतो. यासाठी वयाचं बंधन नसतं. तो आनंद स्वतः घेत दुसऱ्यांनाही देण्यात ज्यांना धन्यता वाटते तेच विचारवंत दिव्यांगांसोबत अष्ट अष्टभिचिंतन सोहळा साजरा करू शकतात. तसाच वाढदिवस आज श्रावस्ती फाउंडेशन या ठिकाणी साजरा होताना पाहिला आणि खरंच एक प्रेरणा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना मिळाली हे बोलणं वावगं ठरणार नाही. श्रीरंगजी गायकवाड यांनी आपला वाढदिवसा दिव्यांगांसोबत साजरा करण्यात स्वतः त्यांच्यासोबत रमून गेले आणि वाढदिवसाची एक प्रेरणादायी कल्पना त्यांनी दिली, असे मनोगत यावेळी डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला संघर्ष चॅरिटेबल ट्रस्ट उपाध्यक्ष प्रशांत महाजन, कार्याध्यक्ष बांधकाम व्यावसायिक शिवा.